गांधी फाउंडेशनच्या वतीनं पाटण तालुक्यातील त्रिपुडी येथे मोफत नेत्र तपासणी, मोफत मोतीबिंदू तपासणी तसेच स्त्री सर्वरोग निदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला त्रिपुडी गावातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. गांधी फाउंडेशन कराड यांच्यामार्फत व H V Desai eye centre Karad, Sahyadri hospital Karad यांच्या सहकार्यातून त्रिपुडी तालुका पाटण येथील उपसरपंच राहुल देसाई यांच्या वाढदिवसानिमित्त नेत्रचिकित्सा तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर व मोफत स्त्री सर्वरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरासाठी गांधी फाउंडेशनचे अध्यक्ष धीरज गांधी, सातारा जिल्हा शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष शेलार तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य विजय पवार, शिवशाही संघटनेचे विजय शिंदे यांच्यासह विविध मान्यवर उपस्थित होते. शिबिरासाठी वयोवृद्ध नागरिक तसेच स्त्रीरोग तपासणीसाठी महिलांचा विशेष प्रतिसाद मिळाला. एकूण या शिबिरामध्ये तीनशे पन्नास लोकांची मोफत नेत्र तपासणी करण्यात आली. त्यामध्ये एकूण दोनशे तेरा लोकांना मोफत चष्म्यांचं वाटप करण्यात आलं व साठ रुग्ण मोतीबिंदूचे आढळले व एकूण दोनशे दहा महिलांची मोफत स्त्रीरोग तपासणी करण्यात आली. या शिबिरासाठी ग्रामस्थांचा व महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. याबद्दल या सर्वांचे गांधी फाउंडेशनचे अध्यक्ष धीरज गांधी व उपसरपंच राहुल देसाई यांनी आभार मानले.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.